चांगला आहे तुतारी.
तुतारी का? तुतारी का वाटते?
तुतारी बरी वाटते.
बरी वाटते. जानकर आहे ते तुतारी.
ते जानकर आमचाच आहे, आमच्या गावातलाच आहे ना, आमचाच आहे माणूसच, आमचा स्वतःचाच आहे ते.
हाय.
त्या बहिणीला 1,500 दिलं आणि दाजीचं 4,000 खिशातनं कापून घेतलं.
घेतलं.
मग काय, त्याला डबा 1400चा 2200ला झाला. लाडकी बहीण लाडकी, त्याच्या बहिणी कुठे गेलते आधी?
कितीच लीड जाईल?
आमच्या गावात लिडिंग म्हणजे लिडिंगचा विषयच नाही, वन वेज होणार आहे, वन वे होणार.
तर ती बोकड झाली, सगळी झाली कार्यक्रम त्यांनी, मग ते पार्टी तेवढ्यांसाठी. मग गावापेक्षा बाहेरली लोक जेवायला इथं समधी असे तसे.
काय सांगताय?
हा.
काय आम्हाला जे आमदार उत्तम जानकर झाल्यातच हे बघू आता 23 तारखेची वाट बघायची, दुसरं काय.
किती?
सगळं 100%च गाव आहे चेअरमनच्या मागे.
हाय.
आणि गावचा विकासही केलेला आहे चेअरमन.
काय वातावरण काय म्हणतं?
नाही, आपलं सातपुतेचं सगळं.
राम सर.
राजपुतेचं. आम्ही आज फोन केला का दुसऱ्या दिवशी डीपी तयार शेतकऱ्याची.
काय सांगताय?
हा, लगेच डीपी.
लगेच?
हा, पटापट.
आता रामभाऊ सातपुते.
रामभाऊ सर. का हो?
कामाचे माणूस.
विरोधात कोण आहे?
जानकर.
नमस्कार, मी पूजा. आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे AB Marathi न्यूजवरती. सातत्यानं आपण विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने गावागावात जातोय, तिथल्या जनसामान्यांचा कौल नेमका कोणाच्या दिशेने राहणार आहे हे पाहण्याचा प्रयत्न करतोय. सध्या मी माळशिरस मतदारसंघाचा विचार केला तर माळशिरस मतदारसंघात शरद पवार गटाकडून उत्तमराव जानकर जे आहेत त्यांना ते निवडणुकीच्या मैदानात आहेत आणि त्यांच्या विरोधात महायुतीकडून भाजपचे राम सातपुते जे आहेत ते निवडणुकीच्या मैदानात आहेत. ह्या गावाचं विशेष म्हणजे धानोरे म्हणला ना, धानोरे गावात आहे मी सध्या आणि हे मूळ उत्तमराव जानकरांचं गाव आहे. इथल्या जनसामान्यांना काय वाटतं ते आपण थोडक्यात त्यांच्याशी चर्चा करून पाहणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय आहे नाव?
संग्राम डेरे.
काय वातावरण तयार झालं का नाही?
साहेबाचं वातावरण आहे इथं.
हाय. इथलेच आहेत काय प्रॉपर? जानकरला आहेत का इथं?
गावचे, याच गावचे आहेत.
आहेत का अजून जानकर इथं?
हो, आहेत की.
भरपूर आहेत.
हो, भरपूर आहेत.
का जानकर का वाटतं?
जानकर साहेब गावाचं नाही, त्यांचं काय सत्तेत नसताना त्यांनी इतका विकास केला आजपर्यंत.
गावचे आहेत म्हणून? केलाय?
हो.
काय विकास केला?
काय विकास, कुणी गावात कुणी फोन केला, इतर बी गावात कुणी फोन केला तर हे 5 मिनिटात डेपे वगैरे लगेच देतात. रोडचे सगळे कामं व्यवस्थित सगळे केले त्यांनी.
खुश आहे मग त्यांचे काम?
एकदम खुश.
ठीक. नमस्कार. चेअरमन आहेत काय?
मिनी चेअरमन, चेअरमनच्या पाड्या असतात. बोला.
बरं, भांडू नका, सगळ्यांनाच बोलायचंय, कोण आधी कोण नंतर.
बोलू द्या.
काय वाटतंय, चेअरमन आहे तुम्ही? कशा चेअरमन?
म्हणते ती मी नाही चेअरमन, जानकर साहेब चेअरमन आहेत.
म्हणते ती म्हणल्यावर कारण असेल की त्याला काय का नाही?
नाही नाही, काय कारण.
काय वातावरण काय म्हणते निवडणूक?
वातावरण चांगलं आहे.
चांगलं आहे.
कुणाच्या बाजू?
चेअरमन साहेबांना.
जानकर.
जानकर, हा.
बर, असतात का हो गावात?
हो, येते ती.
येते ते. आता राहायला कुठं, वेळापुरात येते?
हो, वेळापूरला राहील.
बर, काय
त्यांचं मूळ गाव, जन्मगाव हेच आहे.
जन्मगाव आहे काय?
हा.
बर, आम्ही तोंडल्या मोंडल्यात केलं हो ग्राउंड रिपोर्ट, तिथं आम्हाला म्हणले ह्या गावात जावा.
बर.
हा, त्यामुळे आलो आम्ही. काय मग स्ट्रॉंग आहे काय वातावरण?
होय.
बर, काय राम सातपुते विद्यमान आमदार होते आहेत, काय त्यांचं काय विकास काम कसं?
हे तर कधी ते आलंच नाही तर 5 वर्षात ते आलं इकडे इकडे भेटा, इलेक्शन लागल्यानंतरच ते आले.
आलं नाही
त्यांनी काय इथे येऊन काय बघितलं नाही, कोणाला काय विचारलं नाही त्यांनी, काय नाही. त्यांनी काही कामं काय केली नाही ते.
केलं नाही. मग कसं ह्यावेळेस कसं?
ह्या वेळेस काय जानकर साहेबच असणार, लय लीड नाही येणार.
आता एकमेकांचे विरोधक होते, कट्टर विरोधक मोहिते पाटील आणि जानकर आता सोबत आहेत, काय वाटतं ह्याच्याबद्दल?
होय, होतं विरोधक होतं, सगळं होतं, पण त्यांचं सगळं मिटलं गेलेलं आहे. त्यांनी 70 वर्षात ज्यांचं काय आहे ते त्यांचं आपापसात.
उमेदवारी ही लोकसभेच्या वेळेसच फायनल झालती जानकरांना, है ना?
हा, झालते त्यावेळेस ते म्हणले आम्ही तुम्हाला मदत करतो, तुम्ही आम्हाला लोकसभेला हे करा.
काय काय वाटतंय? मेंबर आहे तुम्ही?
हा, मेंबर आहे.
काय मग मोठी माणसं आहे की.
हा, जानकर साहेबांचं पार्टीचं मेंबर आहे मी. जानकर साहेबाचं कार्य चांगलं असल्यामुळं आणि गावातलंच उमेदवार आमच्या गावाचं धानोर गावाचं जर आमदार होत असतील भूमिपुत्र चांगलंच आहे की मग.
भूमिपुत्र आहे इथं. चांगलंच आहे मग. बरं, ही महत्वाचा प्रश्न विचारते तुम्हाला, मेंबर आहे म्हणल्यावर काय ही महायुती सरकारनं बऱ्याच योजना आणल्यात, लाडकी बहीण असेल किंवा इतर, काय वाटतं त्याच्याबद्दल? काय फायदा तोटा काय होईल त्यांना? काय
तोटाच आहे की सर्वसामान्यांचं.
तोटा?
हा, लाडक्या बहिणीचं 1,500.
काय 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 म्हणताय?
लाडक्या बहिणीला 1,500 दिलं आणि दाजीचं 4,000 खिशातनं कापून घेतलं.
घेतलं.
मग काय, त्याला डबा 1400चा 2200ला झाला. लाडकी बहीण लाडकी, त्याच्या बहिणी कुठे गेलते आधी?
दाजी रिकामा, दाजी रिकामा झाला की दाजीची पाक काय नाही. हा, राणी कशी पळाली राव दाजींला.
बर, मग काय कसं चित्र काय वाटतंय आता?
चित्र आता काय माळशिरस मध्ये आता, हा, आता माळशिरस मधलं आता काय विषयच नाही, जानकर साहेब होणार 80%.
माळशिरसमधलं? One way.
One way 80% होणार आहे बघा जानकर.
तुमच्या गावात कितीच लीड जाईल?
आमच्या गावात लिडिंग म्हणजे लिडिंगचा विषयच नाही, वन वेज होणार आहे, वन वे होणार.
काय या पुढं का हो बोला येत नाही? मतदान करताय ना? फोन बोलायला बघू इकडं अजून. घेते घेते सगळ्यांचं. काय आजोबा निवांत? काय नाव?
महादेव टिक, महादेव टिक.
काय वातावरण? इलेक्शन आलंय जवळ, माहिती आहे नाही?
हाय.
बर, काय वाटतंय?
जानकर आहे.
तुमच्याच गावचे आहेत वाटतं?
होय होय, आमच्याच गावचा आहे.
काय राम सातपुते आलते का कधी? आमदार आहेत माहित नाही.
ते मला माहिती नाही.
बर, काय शेती आहे काय?
शेती आहे.
किती आहे शेती?
हा, 2 एकर.
2 एकर आहे. काय आहे शेतात?
मग काय?
मका.
हा.
परवडते?
हा, पण नाही परवडत, पण काय करायचं?
काय करायचं?
मग केरशी जमते, पडाठून जमते.
काय वाटतंय तुम्हाला?
कशाचं?
निवडणुका आल्या त्या, काय गावचं वातावरण काय म्हणते?
गावचं वातावरण उत्तमराव जानकरच्या बाजूने चांगलं आहे.
चांगलं आहे. काय ही ज्या महायुती सरकारने योजना आणल्या त्याचा काय वाटतं, त्याच्याबद्दल काय वाटतं?
योजना म्हणजे हे फक्त मतासाठी दिलेली लाच आहे पैशाची.
लाच.
5 वर्षात त्यांना नाही सुचली योजना. मतदानाच्या अगोदर तुम्ही 4 महिने जर असं पैसे वाटून मतदानास मिळणार नाही.
मिळणार.
5 वर्ष तुम्ही वसुल्या करताय आणि परत मतदान आलं का 1,500 वाटताय. वसुली किती पट आणि तुम्ही जनतेला देताय किती पट.
सध्याचं महाराष्ट्राचं राजकारणातलं चित्र बघितलं, काय वाटतंय राजकारण सध्याची स्थिती बघितली, फोडाफोडीचं राजकारण आहे, काय वाटतंय?
एकदम खालच्या पातळीला गेलेलं राजकारण महाराष्ट्राचं, त्यामुळे <clears throat> भाजपचं ह्यात नुकसान होणार फोडाफोडीमुळं आणि <clears throat> महाविकास आघाडीचं सरकार येणार येणार.
येणार. ठीक. नमस्कार. थांबा थांबा, आली. काय चर्चा होते का नाही दुकानावर?
चर्चा भरपूर.
काय चर्चा होते त्या?
चर्चा आता काय हाय, चालू आहे इलेक्शनच्या.
इलेक्शनच्या.
हा.
बर, काय येते चर्चेमधनं निष्कर्ष काय?
चालू आहे. चर्चेमधनं आता हे आमच्या गावचं नेता आहे की उत्तमराव जानकर, इथनं 90%, 10% ही अशी आपली आबुगाबू राहणारी, पैशासाठी पळणारी इकडं तिकडं असते ती लोक. मग त्यांना काय तर
खरं बोलताय, खरं बोलताय.
पार्टी आता राती बोकड झाली, सगळी झाली कार्यक्रम त्यांनी, मग ते पार्टी तेवढ्यांसाठी. मग गावापेक्षा बाहेरली लोक जायला जेवायला इथं समधी असे तसे.
काय सांगताय?
हा.
ठीक. काय तुम्हाला काय वाटतंय?
मी इथं नसतो.
कुठं असताय मग?
मी बाहेर असतो.
बाहेर असता काय? कोण नवीन कोण आले?
पाटील पाटील पाटील.
नमस्कार.
नमस्कार.
काय वातावरण काय म्हणतं निवडणूक?
वातावरण आता मॅडम तुम्ही फिरताय, तुम्हाला माहितीच आहे की कसं आहे.
तुमच्या गावात आता पहिल्यांदा चालू
आता गावाच उमेदवाराच आहे, त्यामुळं सगळं तुतारीलाच होणार की दुसरं कोणाला नाही.
काय विकास गावचा?
गावचा विकास काय आहेच की चालू आहे.
काय चालू?
हं.
काय ही काय चालू आहे? काय बांधकाम करायचं?
बांधकाम होतं ते पाडलं, ऑफिस तिकडे घेतलंय. हां.
मोहिते पाटलांची पार्टी ग्रामपंचायत भरपूर दिवस चालवत होती.
नाही, पार्टीचं पशी काय, पण आता आपण आहेच एकाच पार्टीत आहे.
व्यवस्थित घ्यायची. सांगा की मग कसं
एकत्र आलं. आधी विरोध होता काय?
हा विरोध होतो आधी.
काय वाटतं ही?
आता काय आम्हाला जे आमदार उत्तम जानकर झाल्यातच हे बघू आता 23 तारखेची वाट बघायची, दुसरं काय.
पूर्ण विश्वास आहे.
पूर्ण विश्वास म्हणजे नक्कीच झाले होय.
काय वाटतं तुम्हाला?
नाही बोलत मग तो त्यामुळे बोलत नाही.
त्याला बोलता येईल.
बरं, ठीक आहे. आजोबा बसले तिथे, आजोबांची प्रतिक्रिया घेऊयात आपण. नमस्कार आजोबा, काय वातावरण काय म्हणते इलेक्शनचं?
काय म्हणायचं आहे?
हा?
चांगलं आहे.
निवडणूक आले तर 20 तारखेला मतदान आहे, माहिती आहे?
काय आपल्याला काय त्यात नसतो बी आपण.
नुसता
उगा आलोय आता गावात.
हा, निवांत असताय मग?
निवांत आपलं घरी झोपून खायला टोकडा. काय काय कुठलं आहे तुम्ही?
आम्ही आहे पंढरपूरचं.
पंढरपूर आहे, बरं.
जानकरांचं गाव आहे म्हणी.
हा हा.
हाय, येते तर का जानकर कधी?
येते ती.
उभं राहिले तर माहिती आहे तुम्हाला?
राहिले ते म्हणते ती, मग आता काय.
हं. राम सातपुते उभं राहिले, जे उत्तमराव जानकर आहेत.
आहे तुमच्यात पंढरपूर.
आमच्यातलं सांगते की परत तुम्हाला. तुमचं तर सांगा की आधी.
आता आमचं काय, आम्हाला काय कळायचं आहे यात?
का हो, आता किती आमच्यापेक्षा जादा बघितलं ते तुम्ही निवडणूक.
काय करायचं आहे?
पण शरद पवार माहिती ना?
हा, शरद पवार असं कुठेतरी गाठ पडतो सोबत.
शरद पवार माहिती का? हं. काम कसं वाटतं त्यांचं?
आता कामाला काय, त्यांच्या कामाला काय, एक नंबरचंच काम आहे.
एक नंबरच आहे. काय तुम्हाला काय वाटतं आज?
काय नाही, बरं.
शेती आहे काय?
शेती आहे.
किती आहे शेती?
10-5 एकर आहे.
10 का 5?
10-15 एकर आहे तशी.
आता काय करावं, मोठा आहे की मग शेतकरी तुम्ही.
होय.
काय आहे शेतात?
शेतात ऊस ही मका कुठे काय बरंच माझं आता नाही परवडलं तर काय करायचं?
परवडतं? कोण आहे? शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे, कोण बदल, भाव कोण देईल दुधाला असेल?
हे कुणीच बदलू शकत नाही.
बदलू शकत नाही.
कुठलंही सरकार आलं तर काय करणार? सरकार काय करणार? आपणच बदललं पाहिजे, आपणच नीट केलं पाहिजे. सरकार काय करते? आणि पुण्या आपण म्हणा ह्या सरकार नाही केले, त्या सरकार नाही केले, सरकार काय?
राहुल जायचं का याळापूर?
बोललोय की आम्ही, बोललोय. बोलते मी. आहो, आम्हाला विचारू तर द्या की तुम्ही. नमस्कार.
नमस्कार.
कुठला आहे? इथलंच आहे का? काय म्हणते वातावरण निवडणुकीचं?
वातावरण चेअरमन जानकर.
का जानकर का वाटते?
आमचा माणूस आहे पहिल्यापासून ती. आजचा आहे का 40 वर्षापासून.
हा.
गावचा काय विषय आहे? ती बघते कमी जास्त सगळं आपलं.
बघते सगळं.
सगळं बघते.
बर.
सुखादुखात सामील होते ती. अजून काय पाहिजे?
ठीक आहे. जानकरांच्या मागं आहे गाव तुमचं मग?
नमस्कार, काय आहे नाव? सरपंच, डेप्युटी सरपंच.
सरपंच.
बर, मग आज तुमचं विचारल्यावर गावाचं येईलच की त्यात.
सगळं 100%च गाव आहे चेअरमनच्या मागे आणि गावचा विकासही केलेला आहे चेअरमननी.
हाय.
प्रत्येक माणसाला घरातला माणूस समजून प्रत्येकाला जवळ घेऊन विचारणार तुझी अडचण काय आहे म्हणून.
बर.
त्यामुळे एक नंबर माणूस आहे, एक नंबरनच निवडून येणार, 100 आणि 101% गॅरंटी आहे.
ठीक. आता ही जी योजना वगैरे भरपूर आणल्या लोकसभेनंतर माहिती सरकारनं, त्याचा काय परिणाम होईल का मतांवर?
बरोबर. काय सोक परिणाम नाही. चेअरमन सांगेल तीच दिशा असते, चेअरमन सांगेल तीच असते सगळे इथं. काय सोक अडचण येणार नाही.
येणार नाही.
चेअरमननं जे सांगितले ती सगळी कामं आम्हाला करून दिलेली आहेत. चेअरमननी वर्षात आम्हाला 7-8 कोटीची कामं दिलीत, मोठी नळ योजना आणून दिलेली आहे, बंधाऱ्याची कामं आणून दिलीत. गावाला बंधारे नव्हते, सगळे बंधारे फिंधारे त्यांनी बांधून दिलेले आहेत आम्हाला. त्यामुळे कुठलीच अडचण येणार नाही ह्या गावात.
बऱ्यापैकी प्रश्न सोडवलाय काय?
सगळे सगळे बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा सगळे सोडले, 100% प्रश्न सोडवले चेअरमन.
ठीक ठीक. कोण नवीन आले का आता? पलीकडे आहे ती माणसं. काय आता काय वाटतंय हो, काय गावाचं वातावरण काय म्हणते?
हाय.
बीजेपीच आहे तुम्ही?
हो, बीजेपीचं.
मग प्रचार सुरू आहे?
हाय, प्रचार सुरू आहे.
कसं काय, कसं वाटतंय इथं इथनं
राम सातपुत्यानं गावाला जवळजवळ 1.5 कोटीचा निधी दिला.
बर.
समाज मंदिर 3 दिली, गावात रस्तं 2-4 दिलं.
बर.
काम विकास चांगला केलाय राम.
चांगला झालाय विकास.
होय.
मग विकासाच्या जोरावर येतील का निवडून?
हा, विकासाच्या जोरावर येणार आहे निवडून 100%.
ठीक आहे. काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, राम सातपुतेंचं काम चांगलं आहे, हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे.
बर.
आणि महाराष्ट्र सरकारचं म्हणजे सत्ता स्थापन ही BJPचीच व्हावी ही अपेक्षा असल्यामुळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते हे BJPच्या सोबत राहणार.
योजना ज्या आणल्या तर बऱ्यापैकी लाडकी बहीण असेल, त्याबद्दल काय वाटतंय?
आता योजना तर चांगल्याच आणल्या त्या.
चांगलं आहे त्या?
हो, योजना सगळ्या चांगल्या आहेत. मला जवळपास माझ्या 2 मोटरांचंच पैसे 5.5 लाख रुपये माफ झाले.
बर.
म्हणजे लाईट बिल.
ठीक आहे, ठीक.
असा विषय.
झालं का माफ?
हो, 0-0 बिल पण आलंय मला.
आलंय?
हो.
काय नाव काय?
शैलेश चंदन शिवे.
काय वातावरण?
वातावरण चांगलं आहे. तालुक्यामध्ये विकास काम वगैरे रामभाऊ सातपुतेंनी भरपूर.
काय करता तुम्ही?
मी पुण्यामध्ये असतो, MPSCचा अभ्यास करतो पुण्यामध्ये.
MPSCचा अभ्यास.
मी काय कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता नाही किंवा काय नाही, सर्वसामान्य आहे, पण
सर्वसामान्य. काय किती वर्ष झालं करताय अभ्यास?
1-2 वर्ष झाली.
2 वर्ष. काय MPSC वाल्यांच्या काय प्रश्न आहेत? काय समाधानी आहेत का पोरं अभ्यास करताना?
जागा वगैरे कमी येते, स्पर्धा भरपूर आहे.
त्या तुलनेत सरकार कमी जागा वगैरे काढते. दिवसेंदिवस विद्यार्थ्यांची अभ्यास करणारी संख्या जास्त आहे आणि सरकार त्या प्रमाणात जागा वगैरे काढत नाही.
बरं, आता इथून अभ्यास करायला पुण्यातच जावं लागतंय, इथं लायब्ररी नाहीत का वातावरण नाही, काय वाटतं मग इथला विकास कोण करेल? एक तरुण म्हणून काय भूमिका आहे?
तालुक्याचा विकास करायचा असेल तर रामभाऊ सातपुते, जर चार टक्क्यांचा विकास करायचा असेल तर मग विरोधी उमेदवार.
बर. बर, ठीक आहे. आजोबा नमस्कार. काय आहे नाव?
हा, तुकाराम शंकर आहे.
नाव नाव येते ना ऐकू? काय वातावरण काय म्हणतंय?
काय म्हणतंय, बरं आहे म्हणायचं.
बरं आहे. कुणाच्या बाजूने बरं आहे?
आता काय आपल्याला आता माहित आहे पुढचं काय गावलं आपल्याला.
आजोबा सांगत नाहीत, आजोबा हुशार आहेत. नमस्कार. काय वातावरण काय म्हणतं?
नाही, आपलं सातपुतेचं सगळं.
राम सर.
राजपुतेचं. आम्ही आज फोन केला की दुसरी डीपी तयार शेतकऱ्याची.
काय सांगताय?
हा, लगेच डीपी.
लगेच?
हा, पटापट काम. हा, त्यासाठी सातपुतेचं आम्ही आणणार. होय होय. शेतकरी
गाव जानकरांचं आहे वाटतं ना?
असलं तर चालत नाही, त्यांनी कामच काय केलं नाही.
केलं नाही.
डीपी घालून आम्हाला रात्रीच बरं काटे घालून डीपी घालून मार चालू आहे. ह्याच्याशिवाय दुसरं काय केलं नाही त्यांनी. माराशिवाय आमच्या घराला चालू केलंय मार, असं आहे.
काय तुमचं काय मत आहे?
काय नाही, राम सातपुते साहेब.
राम सर. कुणाचं आहे दुकान?
आपलंच आहे.
तुमचं आहे. चालतंय का बरं?
काय मालक मालक
मालक दुकान सोडून तिकडे बसलाय.
मालकी नाही
मालकी नाही ते.
मालकी नाही ते. कुठे आहे त्या मालकी?
आता.
बरं, तुमचं तर विचारू द्या, काय वाटतं तुम्हाला?
तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी एक आदर्श आमदार म्हणून राम सातपुते साहेबांना सर्व तालुका ओळखतो आणि त्यांचं काम जे विकासाचं आहे ते एकदम चांगलं आहे. विकासाच्या जोरावर या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये बराचसा निधी त्यांनी आणून प्रत्येक गावामध्ये रस्ते, परत हे हायमास्टर दिवे, आरोग्याची कामं, लोकांच्या आरोग्याची कामं आहे, ते आजारी पडलेले फुकट दवाखान्यामध्ये त्यांना आरोग्य उपचार करून गोरगरीब जी जनता आहे की त्यांना दवाखान्याचा खर्च पेलणारसुद्धा नाही, अशांना विनामूल्य एक रुपया न घेता त्यांचं ऑपरेशन फुकट केली आणि त्यामुळे त्यांना या तालुक्यातील लोक देव मानतात आणि म्हणून राम सातपुते हा चांगला माणूस असल्यामुळं त्यांच्या विकासाच्या जोरावर तो आमदार म्हणून या ठिकाणी निवडून येऊ शकतो.
सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवलेत म्हणतात. कुठे आहेत दुकानाच्या मालकीन? कुठे आहेत? नाहीत की अहो इथं? बोलवा तर मग, आता आम्ही कसं जायचं?
मनीषा हो. आहे का?
काय निवडणूक आल्या त्या, वातावरण काय म्हणतंय?
काय म्हणायचं?
साडे बी येते का? लयच मोठं दुकान आहे की तुमचं.
मग काय काय आता रामभाऊ सातपुते.
काय वाटतं? रामभाऊ का
का म्हणजे माणूस.
विरोधात कोण आहे?
जानकर.
त्यांचं काय काम नाही?
नाही, आम्हाला आवडत नाही त्यांचं काम.
पहिल्यापासून इथं सातपुते.
हो.
ठीक आहे. ही लाडकी बहीण योजनेचं कसं वाटतंय?
हो, भारी हो, भेटले.
भारी. मिळाले पैसे?
भेटले? किती मिळाले?
7,500 रुपये.
काय केलं?
काय हो ठेवले.
खरचले?
नाही खरचले.
ठेवलेत, साठवून ठेवलेत.
हो.
एकदम साठवून दागिना घेता काय?
हो, काहीतरी घ्यायचं.
ठीक आहे, खुश आहे योजनेवर, खुश आहे त्या? बोला की. थांबा थांबा, आली का? काय काय वाटतंय?
काय बरं आहे.
बरं आहे.
होय.
वातावरण
वातावरण राम सातपुतेला एकदम व्यवस्थित आहे.
आहे.
ह्यांनी काय विकास केला तेव्हा 15-20 वर्ष झालं त्यांच्या ताब्यात ग्रामपंचायत आहे. आता उमेदवार जे आहे ते काय रस्ता आहे तर काय तर बघा तुम्ही गावात कुठं काय आहे, काय नाही. त्याचं राम सातपुतेनं बऱ्यापैकी काम दिलंय. 1.25-1.25 कोटीचं काम दिलेलं आहे इथं.
कसेच काय काय कामं केले तुम्ही?
हाय मास्टर देव दोन आहेत, परत ना बरेच आहेत, रस्ता आहेत.
ठीक, विकास कामं केले?
हो, भरपूर विकास काम केले.
ठीक. कोण आले म्हटलं? सरपंच आलेत काय? काय नाव आहे सरपंचांचं?
संभाजी मल्हारी नाईक नवरे.
नाईक नवरे. लय जण आहेत काय नाईक नवरे? बर.
ग्रुप आहे ना असं.
काय वाटतंय?
काय नाही, वातावरण एकदम चांगलं आहे तालुक्यात.
वातावरण? कुणाच्या बाबतीत?
उत्तमराव जानकरांना भरपूर वातावरण चांगलं आहे आणि चांगले लेणं निवडून येणार आहे ते.
येणार?
हो नक्की. हो.
काय जानकर का वाटते?
ते एकदम गोरगरीब सगळीच कामं करते ते. असं विरोधक असो आपला असो, ते असं बघत नाही. ते कामाला आले जे येईल ते आपलं समजून ते काम करते ते.
सगळ्यांचं?
सगळ्या ते आपला तुपला असं नाही. तसं विरोधकाचं कसं आहे, ती माझा आहे, हे तुझं आहे, असं त्यांच्यात भेदभाव नाही. जे येईल ते माझा म्हणून काम करते ते.
राम सातपुतेंचं कसं आहे काम? विद्यमान आमदार आहेत.
काम त्यांचं आहे, पण तो बाहेरचं आहे आणि त्यांचं कसं आहे, ठराविक लोकांचं काम केलं ते. असं काय सगळं पूर्ण तालुक्यात काम केलेलं नाही.
केलं नाही.
हां, पूर्ण तालुक्यात नाही. आमच्या गावा इकडे काहीच काम नाही त्यांचं. जे काय थोडा भाग धरला तेवढाच त्यांनी धरला. हां, असं.
आला फोन, करेक्ट टायमिंगवर आला फोन. कोण हो? बोला घेऊ मग, आताच आलाय काय? काय काय म्हणताय?
काय आता ह्या तालुक्यात सध्या मोहिते पाटलाचं वर्चस्व आहे. हे काल राम सातपुते आलंय आणि मग ते कुठे हिथं काम केलं तिथं काम केलं असा जे प्रचार करतात, हे काय बरोबर नाही ना. ही जनतेला कोणीतरी सांगायचं, कुठं तर काय करायचं, बोलवायची दिशा आहे सगळी. हे काय म्हणजे कामाचे काम हे आमदार होतं आणि मोहिते पाटलांनी सांगितलं बाबा हे काम करा ते काम करा, केले तिने कामं तशी.
कामं झाले.
काय काम मी सांगितल्यामुळेच कामं केले, दुसरे काय काम आहेत मला सांगा.
मोहिते पाटलांच्या मागे आहे तुम्ही मग?
नाही नाही, मोहिते पाटलाच आम्ही समर्थकच आहे हो. तसं म्हणजे
म्हणजे गेल्या वेळेस मोहिते पाटील यांनी ह्यांना पाठिंबा दिलता राम सातपुते.
हो दिलता की.
मग आता जानकरांच्या मागे आहेत.
मोहिते पाटील अहो एकत्रच आहेत आता, काय संबंध नाही ना आता त्यांचा, असं आहे ती.
ठीक. वन वे येतील काय?
100% जानकर 101% आमदार आहेत.
हाय तर?
हो.
फुल कॉन्फिडन्स. घेतली घेतली, बोलली की. कोण नवीन कोण आले का? घेतलं घेतलं घेतलं. तुम्हाला बोलायचंय का? तुम्हाला बोलायचंय? आता कार्यकर्ते दिसतंय तू तरीच. काय नाव आहे?
का नाही संभाजी देव कधी.
काय वातावरण काय म्हणते?
वातावरण चांगलं आहे. तुतारी.
तुतारी का? तुतारी का वाटते?
तुतारी बरी वाटते.
बरी वाटते. जानकर आहे ते तुतारी.
ते जानकर आमचाच आहे, आमच्या गावातलाच आहे ना, आमचाच आहे माणूसच, आमचा स्वतःचाच आहे ते.
हाय.
हा.
म्हणून.
हा.
बर, दुकान तुमचंच आहे?
हा, माझंच आहे.
चांगलं आहे, चांगलं चालतंय?
होय.
गाव किती किती मतदान आहे गावात?
किती? 1600.
1600. काय आजोबा?
बरं आहे.
निवांत?
हा.
काय वातावरण काय म्हणतंय?
हाय जानकर साहेबांमध्ये.
काय द्यायचं त्यांना?
चांदापुरी.
पाहुणा आहे ते जानकर, त्याला मत द्यावं लागतंय आम्हाला.
पाहुणा येतं काय तुमचं?
हा.
बर.
पाहुणा आहे त्याची.
बर, ठीक आहे. तर आपण धानुरे या गावात होतो. काय काय नाव?
शहाजी देवखते.
देवकते. काय म्हणतंय वातावरण?
वातावरण चेअरमन शिवाय दुसरं कुठं नाही चालत इथं.
कोण चालत नाही?
नाही चालत.
बर.
जानकर, उत्तमराव जानकर, त्यांच्याशिवाय इथं कोण चालतच नाही.
तर आपण धानुरे या गावात होतो आणि इथल्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण पाहिल्या. अर्थातच या ज्या प्रतिक्रिया आपण घेतल्या त्या प्रातिनिधिक स्वरूपाच्या प्रतिक्रिया आहेत. हा संपूर्ण गावाचा कौल नाही आहे हे सुद्धा जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. अशाच प्रकारचे ग्राउंड रिपोर्ट्स पाहण्यासाठी पाहत रहा abmarathinews.